नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चमचमीत अशी दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळ्याची भाजी खायचं म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाच आवडत नाही, पण जर तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवली तर सर्वजण आवडीने खातील. तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही भाजी देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. दुधीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा दुधी घेतलेला आहे. पूर्ण दुधी घेतला तर त्याची भाजी संपणार नाही. अर्ध्या दुधीची भाजी 2 ते 3 लोकांसाठी व्यवस्थित पुरते, यासाठी मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. सुरुवातीला त्याचे देठाकडचा भाग कट करून घ्यायचा, त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. दुधीची साल ही जास्त जरा तुरट लागते, त्यामुळे त्याची साल काढून घ्यायची आणि दुधी शिजला पण जात नाही पटकन. अशा प्रकारे पूर्ण दुधीची साल काढून घेतलेली आहे. आता दुधी कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये हा कट करायचा असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही कट करू शकता. त्याचे लहान मोठे तुकडे असे तुम्ही करू शकता. तुम्हाला आवडत असतील त्या आकारामध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे. जास्त मोठेही मी करत नाही किंवा एकदम लहानही करत नाही, कारण जास्त मोठे केले तर शिजायला सुद्धा खूप वेळ लागतो आणि एकदमच लहान केले तर पटकन शिजला जातो. अशा प्रकारे दुधी कट करून घेतलेला आहे. आता सर्व कट करून घेतलेला दुधी आहे तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. पहा, अशा प्रकारे मध्यम आकाराचे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर सुके मसाले पहा. या ठिकाणी फोडणीसाठी आता मोहरी पाव चमचा, जिरे पाव चमचा, 8-10 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा लसूण, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर ही रंगासाठी घेतली, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ. त्यानंतर या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. एका टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची किंवा टोमॅटो किसून घेतला तरी चालेल. तुरीची डाळ 1 तास भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर. सुरुवातीला पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, कढीपत्त्याची पाने.
कांदा टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा, म्हणजे जास्त तेल उडत नाही. जर तेलामध्ये डायरेक्ट कढीपत्ता टाकला तर तेल जास्त बाजूला उडतं. कांदा परतून झाला की त्यामध्ये पाव चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, घरगुती लाल तिखट 1 चमचा टाकायचा किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लाल मिरची पावडर पाव चमचा, हळद पाव चमचा, हे सर्व टाकून हे छान मिक्स करून घ्यायचे. मसालेसुद्धा छान भाजले गेले पाहिजेत. हे मसाले टाकल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. त्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकायची. ही टोमॅटोची पेस्ट छान भाजून घ्यायची. तुम्ही कांदा टाकल्यानंतर लगेच टोमॅटो पेस्ट टाकली तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी तुम्हाला जर कांदा बारीक चिरून आवडत असेल तसा टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं. कांदा, टोमॅटो हे सर्व मसाले चांगले भाजून घ्यायचे. मसाले छान भाजल्यानंतर जे दुधी कट करून घेतलेला होता तो दुधी टाकायचा. त्यानंतर तुरीची डाळ आपण 1 तास भिजवून घेतलेली आहे ती टाकायची. या ठिकाणी तुरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त 1 ते 2 तास भिजवून घ्यायची, म्हणजे ती दुधीबरोबर चांगली शिजली जाते. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, सर्व मसाले असे दुधीला व्यवस्थित लागलेले आहेत. त्यानंतर यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं. भाजी शिजतानाच त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं. दुधीमध्ये जेव्हा हे मसाले मुरतात चांगले तेव्हाच भाजी चवीला खूप छान लागते. गरजेनुसार यामध्ये पाणी ओतायचं. सुकी भाजी बनवायची आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी ओतते. पाणी ओतल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. दुधी अगदी वाफेवरती सुद्धा शिजला जातो, फक्त यामध्ये आपण तुरीची डाळ सुद्धा घातलेली आहे, त्यामुळे डाळ सुद्धा छान शिजली पाहिजे आणि दुधी सुद्धा शिजला पाहिजे, त्यासाठी थोडंसं पाणी ओतायचं. त्यानंतर झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती एक 7 ते 8 मिनिट छान भाजी शिजवून घ्यायची. भाजीचा वास अगदी घरभर दरवळतो, एवढी चवीला अप्रतिम भाजी होते. नुसत्या वासावरूनच खायला तयार होतील एवढी अप्रतिम ही भाजी होते. तुम्ही नक्की एकदा करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.